Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Swami samarth या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता शारदीय नवरात्र सुरू होत आहे. यामध्ये देवी मातेची आपण स्तोत्र मंत्र पठण करून त्यांची उपासना करत असतो. तसेच 9 दिवस आपल्याला व्रत देखील करायचं असतं. घटस्थापना करत असतानाच आपण अखंड दिवा, ज्याला आपण अखंड ज्योत म्हणतो किंवा अखंड नंदादीप म्हणतो, तर तो स्थापन करतो आणि प्रज्वलित करतो. मग आपल्या घरामध्ये घटाजवळ 9 दिवस आपण अखंड दिवा लावत असतो आणि हा दिवा लावत असताना तो अखंडपणे तेवत ठेवणे हा एक देखील महत्त्वाचा विधी आहे. आता बघा, आणि म्हणूनच त्याचे काही महत्त्वाचे नियम देखील आहेत जे आपल्याला पाळावे लागतात. तर नवरात्रीमध्ये शास्त्रोक्त पद्धतीने अखंड दिवा कसा लावायचा, त्याची पूजा कशी करायची, हा दिवा तेलाचा लावायचा की तुपाचा लावायचा, अखंड ज्योतीचे किंवा अखंड दिव्याचे काय नियम आहेत किंवा आपल्याला संकल्प कसा करायचा, जर दिवा विझला तर काय करायचं, असे अनेक प्रश्न आपल्या मनात असतील. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओमध्ये नक्की मिळतील. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत स्किप न करता बघा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचे नाव नक्की लिहा. आता जेव्हा आपण कुठलीही पूजा करतो तर पूजेची सुरुवात करताना आपण दिवा लावतो, म्हणजे प्रज्वलित करतो, अग्निदेवतेला आवाहन करतो आणि त्यांना आमंत्रित करतो. देवा ब्राह्मणांच्या साक्षीनं आणि अग्निदेवतेच्या साक्षीनं कुठल्याही पूजेला पूर्णत्व हे प्राप्त होत असतं. म्हणजेच काय, तर जेव्हा आपण दिवा लावतो तर दिवा लावल्यामुळे आपल्या जीवनातील अंधकार नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये आपलं जीवन हे प्रकाशमय होतं. नवरात्रीमध्ये ज्या वेळेला आपण आपल्या घरामध्ये अखंड दिवा प्रज्वलित करतो तेव्हा आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येते आणि नकारात्मक वाईट शक्तींचा नाश होतो, आपल्या घराचं संरक्षण होतं. अखंडित दिवा प्रज्वलित करणे हे शांतता आणि समृद्धीचे देखील प्रतीक आहे आणि म्हणून यासाठी आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. आता ते नियम कोणते आहेत ते बघूया. तर नवरात्रीच्या दिवसांमध्ये घटस्थापनेच्या दिवशी अखंड दिवा प्रज्वलित केल्यानंतर 9 दिवसांमध्ये घराला आपल्याला कुलूप अजिबात लावून बाहेर जायचं नाही. ज्या ज्या वेळेस आपल्याला बाहेर जायचं असेल त्यावेळी घरातील आपला एक तरी सदस्य घरात असावा. त्याच्यानंतर जो आपण दिवा लावणार आहात तर तो दिवा पितळेचा असावा की मातेचा असावा बघा. तर आपल्या घरात परंपरेनं जो आपण दिवा लावतो तोच तुम्हीही लावू शकता. म्हणजे जर तुम्ही मातीचा लावत असाल तर मातीचा लावा, जर पितळीचा लावत असाल तर पितळेचा लावा.
त्याच्यानंतर 2 दिवस अगोदरच तो तुम्हाला दिवा स्वच्छ करून ठेवायचा आहे. मातीचा दिवा असेल तर तो एक दिवस अगोदरच धुवून पूर्णपणे वाळवून ठेवलेला पाहिजे. तो तेल शोषून तर घेणार नाही ना, ते बघितलं पाहिजे. आणि जो तुम्ही दिवा लावणार आहे तो आकारानं थोडासा मोठा असावा. आता दिवा हा तेलाचा लावावा की तुपाचा लावावा किंवा कुठल्याही तेलाचा लावू शकता का? तर बघा, तुम्ही दिव्यासाठी शुद्ध तूप किंवा तेल घेताना हे वेगळंच ठेवावं. स्वयंपाकाचं तेल किंवा जे तूप असेल तर ते आपण वापरायला घ्यायचं नाही. दिव्यासाठी वेगळं तेल किंवा तूप त्या ठिकाणी ठेवायचं आहे. आपण जर अखंड दिवा जर रात्रभर जर तेवत ठेवणार असाल तरीसुद्धा देवीपुढे असेल किंवा घटापुढं असेल, सकाळ संध्याकाळ शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित ठेवायचा. आणि समजा चुकून जर अखंड दिवा मालवलाच तर तुपाचा दिवा त्या ठिकाणी तेवत ठेवावा. म्हणजे काय, तर दिवा घटापुढे रोज लावायचा. दिव्याची ज्योत ही पूर्वेकडं किंवा उत्तरेकडं ठेवायची म्हणजे करायची, दक्षिणेकडं मुळीच करायची नाही. घटस्थापनेच्या दिवशी दिवा प्रज्वलित केल्यानंतर 9 दिवस अगदी दसऱ्यापर्यंत हा दिवा मालवणार नाही याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. त्यासाठी सतत त्याच्यामध्ये तेल टाकत राहायचं. त्याच्यामधली काजळी काढा. अनावधानाने जर काजळी काढता काढता जर दिवा मालवला तर कधीकधी दिव्यामध्ये तेल टाकताना दिवा शांत होतो किंवा काही वेळेला काजळी काढताना दिवा शांत होतो, तरी घाबरायचं नाही किंवा कोणतीही शंका मनात घ्यायची नाही. देवी मातेला नमस्कार करायचा, क्षमा मागायची आणि पुन्हा दिवा प्रज्वलित करायचा. आणि नवरात्र झाल्यानंतर, दसरा झाल्यानंतर देखील दिवा आपोआप शांत होऊ द्यायचा आहे, स्वतःहून विझवायचा नाही. किंवा वातीची काजळी काढताना किंवा तेल टाकताना दिव्याला ज्यावेळेस आपण स्पर्श करतो त्यावेळी हातपाय धुवूनच दिव्याला स्पर्श करायचा. आता नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये जर विटाळ असेल किंवा काही अडचण असेल तर मात्र गोमूत्राचा जास्तीत जास्त वापर करायचा आणि अशा वेळेला दिव्याला स्पर्श करायचा नाही. आता घरातील इतर व्यक्तींनी दिव्यांमध्ये तेल टाकावं किंवा दिव्यांचं पावित्र्य नवरात्रीमध्ये जपायचं आहे. दिवा हा जमिनीवर आपण स्थापन करायचा नाही, तर दिव्यासाठी एक आसन, पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्यावरती स्वच्छ लाल वस्त्र घ्यावं, त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवावे, तांदळाने अष्टदल काढावं किंवा स्वस्तिक काढावं, त्यावरतीच दिव्याची स्थापना करायची आहे. अखंड दिव्याची वात कशी असावी? अखंड दिव्याची वात ही साधारणपणे लांब असावी. म्हणजे काय, तर कापसाच्या 2 वाती करायच्या आणि त्या 2 वाती एकत्र करून या दिव्याची अखंड वात आपल्याला बनवायची आहे. आता जेव्हा आपण अखंड दिव्याची वात प्रज्वलित करतो तर तेव्हा 2 वाती असाव्यात. आणि नवरात्रीमध्ये आपण जी सेवा करणार असाल तर दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल किंवा इतर काही स्तोत्र असतील तर आपण पठण करणारच आहात, किंवा नवार्णव मंत्र असेल, महालक्ष्मी अष्टक असेल, श्रीसूक्त असेल, हे आपण घटाच्या समोर अखंड दिव्याच्या समोरच बसून पठण करायचं आहे. अशा पद्धतीनं अखंड दिव्यासमोर बसून जर आपण सेवा केली तर आपल्याला जे मिळणारं पुण्यफळ असतं ते सुद्धा अक्षय असतं, न संपणारं असतं. अखंड दिवा प्रज्वलित करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो, तो म्हणजे काय तर ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. हा मंत्र पठण करूनच मग आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हे आपण साधारणपणे नियम पाळून आपण अखंडपणे दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता बघा की अखंड दिवा स्थापन कसा करायचा, तो प्रज्वलित कसा करायचा. शास्त्रोक्त पद्धतीने ज्या ठिकाणी आपण घटस्थापना करणार असाल त्या ठिकाणी एक चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. आता समजा आपल्या घरी घटस्थापना होत नसेल आणि आपल्याला अखंड दिवा जर प्रज्वलित करायचा असेल तरीसुद्धा आपण एक आसन म्हणून पाट घ्यावा किंवा चौरंग घ्यावा आणि त्यावरती एक लाल वस्त्र अंथरायचं, त्यावरती तांदळानं अष्टदल काढायचं किंवा स्वस्तिक तुम्ही काढू शकता. त्याच्यावर तांदूळ ठेवावेत आणि त्याच्यावर हळदी कुंकू अर्पण करावं, त्या जागेची पूजा करावी, हळदी कुंकू अक्षदा एखादं फूल घालायचं आहे आणि मंत्र म्हणायचा आहे. ओम ह्रीं श्रीं वास्तुपुरुषाय नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. आता ज्यांच्याकडे घटस्थापना असेल त्यांना घटस्थापनेच्या संकल्पामध्ये आपण नंदादीप प्रज्वलन हा उल्लेख करणारच आहे, परंतु जर आपल्याकडे घटस्थापना होत नसेल आणि आपण जर अखंड दीप लावून फक्त सेवा करणार असाल तर आपण संकल्प करावा. संकल्प करताना आपल्या उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं आहे, त्यामुळे हळदी कुंकू अक्षदा एखादा फूल घ्यायचं आहे, मनोमन देवांचं स्मरण करायचं आहे. मी माझ्या सर्व कुटुंबाचं कल्याण व्हावं, माझ्या घरामध्ये धनधान्याची समृद्धी व्हावी म्हणून नवदुर्गेचं आजपासून नवमीपर्यंत जप असेल किंवा तप असेल किंवा कुलाचार असेल तर ते करणार आहे आणि त्यामध्ये अखंड दीप प्रज्वलित करणार आहे. तर माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्या अशी विनंती देवी मातेला करायची आणि हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. संकल्प केल्यानंतर पूजेला पूर्णत्व प्राप्त होतं म्हणून संकल्प करायचा. आता दिव्याची स्थापना करून तांदळाच्या अष्टदलावरती दिवा ठेवून द्यायचा. दिव्यांमध्ये भरपूर तेल असावं. मगाशी सांगितल्याप्रमाणे वात ही खूप लांब असावी, दोन पदर असलेली वात त्याच्यामध्ये आपल्याला ठेवायची आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, श्री दीपदेवता नमा गंधाक्ष पुष्पम समर्पयामी. आणि दिव्याची गंध अक्षता फुलं वाहून पूजा करायची आहे. ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. आणि त्यानंतर आपल्याला हात जोडायचे आहेत आणि प्रार्थना करायची आहे. आणि जो काही आपला अखंड दिवा आहे तर अखंड दिवा असंच तेवत राहू दे. माता लक्ष्मी असेल किंवा हे देवी माते असेल, आमच्या कुटुंबावर आमच्या घराचं रक्षण कर अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर देवी मातेला प्रार्थना झाल्यानंतर तुम्हाला जर काही मंत्र स्तोत्र पठण करायचे असेल तर ते देखील तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावायचा आहे. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कुलस्वामिनीचं नाव नक्की कमेंट करून लिहा. बोला श्री Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.